नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंड तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. काहीच दिवसांपूर्वी उमरखेड येथे जे शाळेची बस आहे झाडाला ठोस मारल्यामुळे अतिशय भयावह अपघात घडला होता. त्यामध्ये 13 वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू झाला होता. अशाच प्रकारची घटना उमरखेड पॅटर्नच म्हणावं लागेल, अशा प्रकारची घटना आपल्या पुसद शहरात पुन्हा एकदा घडलेली आहे. पुसद शहरापासून काहीच किलोमीटर अंतरावर जे आपलं साई मंदिर आहे, उमरखेड रोड आहे, त्याच ठिकाणी माझ्या बाजूला बघत आहे तुम्ही 2 ऑटो यांची जी धडक झाली त्यामध्ये आठवीतल्या एका मुलाचा मृत्यू झाल्याची आम्हाला माहिती, प्राथमिक माहिती मिळाली आहे. सद्यस्थितीमध्ये आम्ही घटनास्थळी आलो आहे आणि घटनास्थळावरूनच संपूर्ण माहिती तुम्हाला प्रकाशित करत आहे. आता आम्हाला प्राथमिक माहिती अशी मिळाली की सकाळी 7 ते 7:30 वाजताच्या सुमारास एका शाळेचे हे ऑटो आणि मागेही ऑटो आहे, त्याही ठिकाणी आपण जाऊन बघणार आहे. आता याचाही नंबर सांगतो, MH 29 V 8976 हा ऑटो आहे. हा ऑटो या ठिकाणून जात होता किंवा या ठिकाणून असं वापस येत होता, प्राथमिक माहिती आहे बरं, परंतु घटना सत्य आहे. जात होता, एकदम अचानकपणे ऑटो समोर कुत्रा आल्याने या ऑटो चालकाचे नियंत्रण सुटले ऑटोवरचे आणि त्याने एकदम घाई गडबडीमध्ये ब्रेक मारला, परंतु या ऑटो मागेही एक ऑटो होता. आता कदाचित या ऑटोवाल्या व्यक्तीला तो ऑटो दिसला नसावा, या ऑटोचा तर ब्रेक लागला आणि अशा प्रकारच्या अवस्थेत तो गेला, परंतु मागच्याही जो ऑटोवाला व्यक्ती होता त्याला तर ब्रेक लागलाच नाही. त्याने चक्क जे ऑटो आहे तो रस्त्याच्या डाव्या बाजूला खड्ड्यामध्ये नेला. या ठिकाणी जेव्हा हा अपघात घडला, दोन्हीपैकी एक ऑटोमध्ये सुमारे 8 ते 10 मुली होत्या आणि काहीच्यात काही चिमुकले विद्यार्थी होते. आता शाळेचंही नाव समजलं, परंतु कन्फर्म नसल्यामुळे ते मी सांगू शकत नाही. आज हा अपघात सकाळी 7 ते 7:30 वाजताच्या सुमारास पुसद उमरखेड रोड साई मंदिर येथे घडलेला आहे. अतिशय भयावह अपघात असा झालेला आहे. यामध्ये आठवीतील एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे, प्राथमिक माहिती मिळाली आहे. समोर आणखी येऊन जा, एकदा पूर्ण कंडिशन दाखवून द्या किती भयावह अपघात झाला. पुसद शहरात एक मोठी दुर्दैवाची बाब आहे की दिवसेंदिवस अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ होत आहे. आणखी समोर येऊन जा, पूर्ण कंडिशन दाखवून द्या कशा प्रकारे ऑटो हा पूर्णपणे पलटी झालेला आहे.
तुम्हीच विचार करू शकता, जर ऑटोची स्थिती अशी असेल तर यामधल्या विद्यार्थी विद्यार्थिनी किंवा चालक त्यांची परिस्थिती कशी असेल. आणखी समोर येऊन जा, आपण दुसरा सुद्धा ऑटो दाखवू. हा पहिला ऑटो, हे बघून घ्या. हा दुसरा ऑटो आहे. या दुसऱ्या ऑटोची दुर्दशा तुम्ही बघू शकता. असे येऊन जा पलीकडून. पूर्णतः तुम्ही बघू शकता की ऑटो चक्क मागच्या ऑटोला ब्रेक न लागल्यामुळे, अशी प्राथमिक माहिती आहे बरं, जेही मी माहिती तुम्हाला सांगत आहे ही प्राथमिक माहिती आहे. पूर्णतः ऑटो याने चक्क स्वतःला वाचवण्याच्या नादात किंवा समोरच्या व्यक्तीला इजा नाही व्हावी या दृष्टीने चक्क रस्त्याच्या बाजूला उतरवला आणि ढिगारावर गेलेला आहे. परंतु दुर्दैवाची बाब अशी की यामध्ये आठवीतल्या एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यास तात्काळ इथलच्या ज्यांनाही हा अपघात कळला त्यांनी तात्काळ इथलच्या मुला मुलींना, विद्यार्थ्यांना आणि चालकास घरी नेले. ज्यांना इजा झाली होती, जखम झाली होती त्यांना पाणी वगैरे पाजले, घरी पाठवले आणि यामधला जो मृतक मुलगा होता त्यास उपचाराकरिता दवाखान्यात नेले होते, परंतु वाटेतच त्याची प्राणज्योत मावळली. ही घटना आज घडलेली आहे. अतिशय भयावह घटना उघडकीस आलेली आहे. ज्याप्रमाणे म्हटलं, पुसद शहरात दिवसेंदिवस अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ होत आहे. अपघातावर अंकुश लागणे अतिशय गरजेचे आहे. आता यामध्ये चूक कोणाची? आम्हाला तर माहिती मिळाली की कुत्रा आडवा आल्याने हा अपघात झाला आणि यामध्ये वाटेने नेत असताना आठवीतल्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला अशी आम्हाला माहिती मिळाली. परंतु नेमकी चूक कोणाची, कोणत्या ऑटोवाल्याची, कुत्रा खरंच आडवा आला होता का? आता हे सर्व जे बाबी आहे हे आपल्याला आपण जेव्हा दवाखान्यात जाऊ त्यांच्याकडून माहिती घेऊ, त्यांना विचारू, त्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळेल. पोलीस प्रशासन सुद्धा आले असेल आणि घटनास्थळावरून गेले सुद्धा असेल, त्यांनाही आपण माहिती विचारण्याचा प्रयत्न करू आणि सविस्तर या घटनेसंबंधी माहिती प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. महत्त्वाची बाब म्हणजे मी स्टार्टिंगलाच उल्लेख केला, उमरखेड पॅटर्न कुठेतरी इथेही आपल्याला दिसलेला आहे. त्या ठिकाणी 13 ते 14 वर्षीय जी मुलगी आहे, जी सुमारे 10 वर्षानंतर एका कुटुंबात झाली होती, यांनी एकुलती एक होती, तिचाच अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आणि या ठिकाणी आठवीतल्या विद्यार्थ्याचा मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे पुसदमध्ये आपल्या. खरंच खूप भयावह बाब आहे. यावर लक्ष देणे प्रशासनाला अतिशय गरजेचे आहे. आणखीही या संबंधित बातम्या प्रकाशित करू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता आणि या विषयासंबंधी अपडेट करिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.